कोर्स जॉईन केल्यानंतर तुम्ही काय साध्य करू इच्छिता? हॉबी पूर्ण कर. ओके. अच्छा, तुम्हाला एक आपल्या अ, मनाच्या समाधानासाठी छंद म्हणून तो सगळा जपायचा आहे. ओके.
करायचंय.
हां, चालेल.
हां, आवड आहे म्हणजे.
आवड आहे. ओके. तर आता तुमच्याकडे दोन तीनच कुंड्या आहेत ना? रिकाम्या काही कुंड्या आहेत का आता सध्या?
हो. नाही, रिकामी नाही.
नाही आहेत. आणि जागा तर आपण बघितलीच, दोन गोष्टी आपल्याला ऍड कर अं, मध्ये पण घरात काही गोष्टी नक्की ठेवता येतील. अं, मला एक थोडंसं तुमच्याबद्दल सांगा ना, म्हणजे की अं, हा जो कोर्स आहे ना, तुम्हाला गार्डनिंग तर शिकवतोच, हं, पण अं, त्याच्या पलीकडे जाऊन पण आम्ही तुम्हाला अं, तुमच्यातला म्हणजे आम्ही अशी लोक शोधतो की ज्यांना गार्डनिंग हा एक छंद आहे, पण पुढे जाऊन त्यांना व्यवसाय पण करायचा करावासा वाटतो किंवा काहीतरी आपल्याला होऊ शकतं का ज्याच्यातून एखादा बिझनेस आयडिया असेल, असं तुमच्या मनात काही आहे का?
हो, आहे ॲक्चुअली म्हणजे हे नुसतं असं आता जस्ट आपल्याला ह्याच्यातलं नॉलेज नाही म्हणून एक हॉबी म्हणून स्टार्ट करायचं.
हां हां. हम्म हम्म.
पण इन केस समजा पुढे आपल्याला त्याच्यामध्ये काही करता आलं तर चांगलं आहे.
Okay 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 okay. अच्छा. आणि आता सध्या काही तुमच्याकडे स्किल आहेत का? म्हणजे हॉबी ही एक गोष्ट आहे, गार्डनिंगची हॉबी हा एक एक डेव्हलप होईलच तुमचं वर्षभरामध्ये.
हं.
आपण तुम्हाला मदतही करतो की तुमच्या आता गार्डनिंग म्हटलं की खूप मोठा विषय हा, खूप मोठा पसारा आहे सगळा. तर आपण त्याच्यामध्ये काय करतो की तुमच्या आवडीचा जो निश असेल किंवा तुमच्या आवडीचा जो धागा असेल तो पकडून आपण त्याला मग वाढवतो. जसं एखादा वेल असेल की एक अंकुर फुटला की मला ह्याच क्षेत्रामध्ये किंवा ह्याच दिशेला काम करायचं आहे, तर आपण तसं ते वाढवतो सुद्धा. तर ते नक्कीच तुमचं फुलफिल पण करण्याचा एक विचार असतो बिहाइंड the सगळा कोर्स. कारण फक्त आम्ही अ, देत नाही, अ, शिकवत नाही, शिकवण्याच्या पलीकडे तुम्हाला दोन पैसे कसे कमवता येईल हे आम्ही शिकवत असतो. आणि याच्यासाठी अनेक महिला पण जोडलेल्या आहेत.
हं, हं.
पण दुसरी जी गोष्ट आणखी जी आहे की आता सध्या डिजिटल मार्केटिंग फार वाढतंय सगळं. आता आपली ओळख पण झाली ती फेसबुकवर वगैरे अशी झाली. तर तुमच्याकडे ऑलरेडी असा एखादा व्यवसाय किंवा असं एखादं स्किल आहे का की जे ऍज अ बिझनेस म्हणून तुम्हाला कुठेतरी वाटतंय की मला ते वाढवावं किंवा मी त्याच्यामध्ये लगेच.
नाही ॲक्चुअली अ, माझा म्हणजे मी फक्त आता सांगते, की होममेकर नाहीये.
हं,
माझा एक छोटासा आहे व्यवसाय अ, गारमेंटचा म्हणजे पण ते आम्ही एकटी नाही करत.
हा हा. अच्छा गार
हां, म्हणजे माझी जाऊ आणि मी आम्ही दोघं दोघी मिळून करतो.
अच्छा. ओके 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 ओके. हा, छान.
हां, पण ते काही खूप म्हणजे असं मोठ्या स्केलवर असं नाही, छोटंसं आहे.
नाही, हा. मग
पण ते कसं दोघींमध्ये असं मिळून आम्ही करतो.
हो हो हो.
म्हणजे आम्ही एकत्र मी एकत्र कुटुंबात राहते ना.
बरोबर.
मग माझ्या दोन नंबरच्या जाऊ आणि मी. आम्ही जस्ट आता एक एक दोन वर्ष चालू केलं असेल त्यामुळे.
बरं बरं. आणि ते कसं म्हणजे अ, विक्री कशी करतात?
त्यामध्ये
दुकान आहे की घरूनच विक्री करतात?
अ, नाही, नाही. ती विक्री आम्ही कसं म्हणजे अ, हे एक होलसेलरच आहे.
हा हा बरं.
एकच पार्टी आहे आमची आणि मग त्यांच्यासाठी आम्ही असं प्रोव्हाइड करतो. म्हणजे त्यांचंच फक्त काम करतो.
ओके. ओके.
बाकी असं मार्केटिंग किंवा कुठल्या शॉपमध्ये किंवा असं काहीच नाहीये.
हा हा.
म्हणजे त्यांच्या ज्या काही ऑर्डर्स असतील ना, त्या फक्त करून देतो.
ओके ओके. हम्म हम्म. ओके, पर्सनलाइज तुम्ही त्यांना सर्व्हिस देतात आता गारमेंट विषयी.
बाकी असं अ, हे हां, हां, हां.
ओके ओके. त्यांच्या ज्या नीड्स असतील त्या तुम्ही नोट डाऊन करून त्यानुसार तुम्हाला सगळं चॉईस वगैरे करून तुम्ही प्रोव्हाइड करतात, पण ते एका कुटुंबापुरतंच आहे.
हं, हं.
ओके, छान.
हां.
मला हे समज अं, सांगायचं होतं तुम्हाला की आपण जे तुम्हाला आता असं वाटतंय की आज एक फॅमिली आपल्यासोबत जोडली आहे, ऍज अ आपण सर्व्हिस देत आहोत किंवा त्यांना एक अं, ज्याला म्हणू शकतो की मदत करतो आहोत, पण तुम्हाला समजा भविष्यात हे पण वाढवायचं असेल की नाही, आम्ही त्यांना जे सर्व्हिस देतोय अशा आणखी चार कुटुंब आपल्यासोबत जोडले गेले पाहिजेत, जेणेकरून आपला हा एक छोटासा जो अं, दोघींच्या आवडीचा विषय जो आहे तो आणखी पुढे नेता येईल, तर नक्की त्याच्यासाठी पण मदत करतो. ते कसं करता येईल, ते कसं पुढे नेता येईल तुम्हाला. आता तुम्ही जेव्हा कोर्स मेंबर व्हाल तर ते वर्षभर एक लक्षात ठेवायचं की मला ह्या गोष्टीमध्ये पण मार्गदर्शन हवंय, तर नक्की आपण ते तुम्हाला त्या गोष्टी सांगतो. आणि त्याच्यासाठी वाटलं तर जे काही डिजिटल मार्केटिंग असतं, ऑर्गॅनिक पद्धतीने असतं, ते सुद्धा तिथे कुठेही खर्च नसतो. तुम्हाला फक्त ज्या ज्या वेबसाईट्स असतात फ्रीमध्ये अवेलेबल असतात तिथे जाऊन रजिस्टर करणं, तिथे जाऊन आपला प्रेझेन्स हे करणं, किंवा तुमचे जे आता क- जे काही फॅमिली आहे, जे क्लायंट आहेत त्यांना तुम्ही जे काही प्रोव्हाइड केलं, त्यांचे फीडबॅक घेणं, त्यांचे व्हिडिओ छोटेसे करणं, असं ते आपण करू शकतो सगळं.
हं, हं. हं, हं.
तर तुम्हाला नक्की त्या त्याच्यासाठीही सगळा सपोर्ट तुम्हाला या कोर्समध्ये मिळतो, इन्क्लूड असतो सगळा हा याच्यामध्ये. हं? तर आता मी तुम्हाला काय करतो की अं, आपली ती जी एक वेबसाईट आहे तर ती नक्कीच तुम्ही बघा. पण दुसरं जे आहे की आपण कोर्स मेंबरला आपला एक ब्लॉग आहे येथे. ब्लॉग म्हणजे दर दिवशी काही ना काही लिहिलं जातं याच्यावरती गार्डनिंग विषयी, आणि त्याच्यामधून तुम्हाला ते सगळं अं, आपल्या कोर्स मेंबरला पाठवलं जातात ह्या गोष्टी. जसं की आता थ्री इडियट आपल्याला माहिती आहे चित्रपट, पण ते थ्री इडियट मध्ये रँचो आणि चतुर ह्या दोन भूमिका होत्या, तर ते कसं शिकतात, कसं हे करतात, तर त्यांच्याविषयी आपण ही सगळी माहिती दिलेली असते. असं गार्डन विषयी पण असतं त्याच्यामध्ये, फक्त तेवढंच नसतं. इकडे विषय आहेत की kitchen gardening बद्दल असेल तर हे आपण ऍज अ कोर्स मेंबर म्हणून तुम्हाला दर दिवशी तुमच्या ईमेल बॉक्सला एक एक आर्टिकल येत असतं गार्डनिंग. तर ही सुद्धा आपली एक वेबसाईटच आहे, ऑर्गॅनिक व्हेजिटेबल Terrace Garden म्हणून. दुसरं जे आहे की अं, तुम्ही जी वेबसाईट बघितली किंवा जिथून आता कॉल रजिस्टर केला ती ही वेबसाईट आहे. मध्ये आणि बऱ्याच डिटेल्स गोष्टी दिलेल्या आहेत, बरीच लोक तिथून वाचूनच डायरेक्ट कोर्स पण खरेदी करतात.
हं.
हं, तर ही
हां, हे पूर्ण बघितलेलं आहे मी. हे बघितलंय पूर्ण.
बघितलं, ओके.
हो.
आपलं स्वतःच आता ती Grow organic नावाची वेबसाईट होती, ही gacchivarchi baug नावाची, कारण हे गुगलला वगैरे अटॅच करावं लागतं. जसं मी तुम्हाला म्हणालो ना की लोकल आपला बिझनेस असतो, सो सर्चिंगमध्ये आला पाहिजे किंवा तुमचं गारमेंटचं असेल तर ते येणं, तर याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात.
हां, हां.
इथून ह्या सगळ्या इंटरलिंकिंग असतात, म्हणजे असं काही हे नाहीये की वेगवेगळं आहे, सगळं इंटरलिंकिंग असतं याच्यामध्ये.
हो.
इंस्टाग्राम पण आपला अकाउंट आहे, दर दिवशी काही ना काही त्याच्यावरती पोस्ट होत असतं. आता सध्या हे तुम्ही समजा बघाल कधी, तर ह्या सध्या गोष्टी होतात.
हं.
आता हा जो व्हिडिओ आहे हा व्हायरल होतोय पूर्णतः.
हं, हं.
तर अशा अनेक गोष्टी असतात जेणेकरून आपण छोट्या छोट्या टिप्स देतो. आणि आपण ह्या टिप्स मधून काय करतो की अगदी फ्रँकली सांगायचं म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब पण आहे आमचं, तर याच्यावरती आम्ही एक एक मिनिटाच्या फक्त एक एक टिप्स देत असतो जेणेकरून आपल्याकडे लोक आकर्षित होतील. पण मुख्य जे शिकवलं जातं ते सगळं कोर्समध्ये शिकवलं जातं आणि कोर्स पण आपण एक वर्षाचा परिपूर्ण तयार केलेला आहे जेणेकरून सगळे सीझन त्याच्यामध्ये कव्हर होतील, सगळ्या गोष्टी त्याच्यातून लक्षात येतील.
हं, हं.
हे बघा, तर हे छोटे छोटे टिप्स असतात त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आता हे सगळं इंटरलिंकिंग असतं, कुठूनही कसे तुम्ही येऊ शकता. दुसरं जे असतं की जे म्हणालो की कोर्स आम्ही तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये डॅशबोर्ड असतो.
हं.
डॅशबोर्ड म्हणजे तुम्हाला रेकॉर्ड कोर्स मिळणं, ते ऍक्सेस करायला मिळणं.
हं.
तर आता तुम्हाला कोर्स कशी मदत करतो की तुमचं जे पर्सनलाइज गार्डन आहे तोच विचार सगळा लक्षात घेतला जातो, कारण पर्सनल कन्सल्टेशन याच्यामध्ये असतं जे तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन मिळेल. आपण असं काही नाही की तुमचे क्वेश्चन्स आहेत आणि सगळ्यांमध्ये आपण सोडवतो तर असं अजिबात नसतं. कारण माझा बिलीव असा आहे की आपण जितकं वन टू वन बोलू शकतो, जेवढं वन टू वन तुम्हाला कळेल, तुमचा प्रश्न कळेल, तेवढं तो लवकर सॉल्व्ह होतो.
हं.
हं, ना की तुमचा प्रश्न दहा लोकांमध्ये घेऊन बसला आणि आपण त्याच्यावर बोलतो आहोत असं होत नाही.
हं, हं.
त्याच्यासाठी आपण काय केलं की ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्हाला पर्सनल सपोर्ट ठेवलेला आहे, कधीही कॉल करू शकतात, फोटो पाठवू शकतात.
हं.
दुसरं जे आहे की ऑनलाईन सेशन असतात, दर आठवड्याला दोन ऑनलाईन सेशन असतात, त्याच्यामध्ये वर्षभराचे एकशे चार ऑनलाईन सेशन होतात.
हं. हं.
त्याच्यामध्ये तुमचं flower gardening, terrace gardening, window gardening, balcony सगळं कव्हर होतं.
हं.
म्हणजे एकूण हा सर्व समावेशक कोर्स आहे. म्हणजे आज तुम्ही जरी तुमच्या या छोट्याशा बाल्कनीमध्ये बाग तयार करताय, पण भविष्यात असं होऊ शकतं की तुमचं स्वतःचं शेत होऊ शकतं किंवा फार्म हाऊस होऊ शकतं. या दृष्टीनेच आपण विचार करतो. आपलं नाही झालं तर आपल्या मुलांकडून तर नक्कीच होतं. आणि त्या दृष्टीने तुम्हाला प्रिपेअर केलं जातं की भविष्यातली शेती जर करायची असेल किंवा जी जागा उद्या उपलब्ध होईल किंवा तुम्हाला असं वाटलं की कुठे आपल्याला मोठं घर मिळालं, तिथे टेरेस मिळालं किंवा भविष्यात पेंट हाऊस मिळालं, म्हणजे टेरे घराला लागून लगेच टेरेस पण मिळालं, तर अशा शक्यता असतात सगळ्या.
हं.
त्याच्यामुळे आपण ते सगळं वर्षभराचा कोर्स केलाय. आठवड्याला दोन याप्रमाणे वर्षभराचे एकशे चार ऑनलाईन सेशन होतात. ऑनलाईन सेशन मध्ये दोन भाग असतात, दोन भाषा असतात. म्हणजे रविवारी जे होतं ते तुम्हाला हिंदी मराठीमध्ये शिकवलं जातं, म्हणजे काल जे झालं ते मराठीत झालं.
आणि मंगळवारी हिंदीमध्ये असतं.
हं.
तर दोघांचे विषय वेगवेगळे असतात, हां, ओव्हरलॅप नसतं.
हं.
आणि आपण मराठी जी माणसं असतात त्यांना आपण हिंदीमध्ये पण बोलवतो, कारण त्यांना ते कळतं म्हणून. आता ज्या लोकांना ऑनलाईन सेशनला येता नाही आलं काही कारणामुळे, तर त्यांना आपण काय करतो, त्याचं रेकॉर्ड करून देतो, म्हणजे तुम्ही ते बघू शकतात, कधी बघू शकतात. तर याच्यामध्ये जे आहे, हां, आम्ही फक्त एक गोष्ट ऍड करतो. हा माझा कॉलिंगचा नंबर आहे आणि हा व्हॉट्सअपचा नंबर आहे, वेगवेगळे केलेले आहेत जेणेकरून ट्रॅफिक यायला नको आपल्याकडे जास्तीत जास्त, म्हणजे गडबड नको व्हायला. व्हॉट्सअपवर आलंय, कॉलिंगवर बोलतो तसं नाही, वेगवेगळे केलंय जेणेकरून व्हॉट्सअपवर पाठवलेले फोटोसाठी आपण या नंबरवरती बोलू शकतो.
हं.
असं म्हणजे मला ते प्रत्यक्ष आता जसं आपण बोलतो आहोत, इथे समोर माझा डेस्कटॉप आहे, तर डेस्कटॉपवरती तुमचे फोटो बघितले जातात आणि फोनवरती बोललं पण जातं. तर आता मी तुम्हाला कोर्स जो रेकॉर्ड कोर्स असतो नेमकं काय असतं ते डॅशबोर्ड, ते मी तुम्हाला दाखवतो. तर याच्यामध्ये दोन कोर्स असतात, एक नाईन्टी नाईनचा आहे आणि एक इयरली असतो. इयरली कोर्समध्ये तुम्हाला जे असतं की हे जे निळ्या अक्षरात दिसत आहेत हे सगळे मॉड्यूल आहेत. मॉड्यूल म्हणजे मोठे मोठे विषय आहेत.
हं.
मध्ये या मेंबरशिप विषयी, डॅशबोर्ड विषयी सांगितलं आहे, आमच्या कामाचं माध्यमांनी कोणी कोणी काय काय दखल घेतली त्याचे सगळे व्हिडिओ आहेत.
हां. हं.
आता हे खाली जर गेलं की हे व्हिडिओ दिसतात, हं, साधारण दहा पंधरा व्हिडिओ आहेत.
हां.
आम्ही ज्यांच्या इथे पूर्वी आम्ही म्हणजे कोर्स आता दोन वर्षापासून चालू झालाय, डिसेंबर बावीस पासून, या डिसेंबरला दोन वर्ष होते.
हं. हं.
तुम्हाला रेकॉर्ड कोर्समध्ये डिसेंबर बावीस पासूनचे सगळे सेशन इथे उपलब्ध होतात, सगळं तुम्हाला मिळेल. अगदी कालचं सुद्धा सेशन आता अपलोड झालेलं आहे. तर आम्ही याच्या आधी सर्व्हिस देत होतो लोकांना, डोर स्टेप, लोकांच्या घरी जाऊन आम्ही बागा फुलून देतो, तर त्यांचं आम्ही डॉक्युमेंट केलेलं आहे. तर त्यांचे जे व्हिडिओ आहेत ते इथे दिलेले आहेत. आता हे डॉक्टरांच्या एका हॉस्पिटलच्या इथे केलं होतं, तर तो व्हिडिओ इथे दिलेला आहे. ही आमची आमच्या टेरेसवरची गोष्ट आहे. इथे दोन इंच मातीत कसं आपण शेती करू शकतो, म्हणजे टेरेसवर करायचे असेल, असे प्रत्येक म्हणजे याच्यामध्ये आता विंडो गार्डनिंगचे वगैरे आम्ही व्हिडिओ केले नाहीत, कारण ते छोटे छोटे होतात, जागा छोटी छोटी असते. पण जे मुख्य जी गोष्ट असते कठीण आणि प्रतिकूल म्हणजे टेरेसवर करणं असतं, तर तिथले आम्ही काही व्हिडिओ केले. आता यांनी छोट्याशा बाल्कनीमध्ये केलेलं आहे, तर असे सगळे व्हिडिओ याच्यात दिले. मग पुढे सुरू होतं की या सगळ्यांचे सेटअप कसे लावायचे, म्हणजे विंडो गार्डनिंग मध्ये करायचं असेल तर कसं करायचं, कुंडी भरायची असेल, याचे प्रॅक्टिकल सगळे व्हिडिओ दिलेले आहेत तुम्हाला, आणि याचे सेशन पण होत असतात तसे.
हं.
तर या सगळ्या गोष्टी, माती कोणती वापरायची, कशी वापरायची, आपल्याला माहित नसतं की आपण जातो रस्त्याच्या बाजूला जातो, काळी माती घेऊन येतो, चला त्याच्यामध्ये उगतं, पण तसं नसतं.
हं, हं. हां.
शेती करणं आणि छोट्या जागेमध्ये बागकाम करणं याच्यामध्ये प्रचंड फरक असतो. ते सगळं दिलेलं असतं याच्यामध्ये.
हं.
मग तुम्हाला अगदी भाज्या कशा लावायच्या हे सुद्धा याच्यामध्ये दिलेलं असतं, मांडव कसा करायचा वगैरे, किंवा आता तुमच्या विंडो गार्डनिंग मध्ये कसं.
हं.
आता हे मिरच्या तिखट, मिरच्यांबद्दलचा एक स्पेशल व्हिडिओ दिलेला की काय काळजी. आता तुमच्या इथे जेव्हा मिरच्या येत नाही, जेव्हा तुम्ही कोर्स मेंबर होता तेव्हा मी तुमचं गार्डन तर बघतो किंवा गार्डन कसं फुलवायचं याचं प्लॅनिंग करून दिलं जातं. पण याच्यामध्ये कोर्समध्ये पण आहेच की मिरच्या का येत नाही हे तुम्ही शोधू शकता किंवा मला पण विचारू शकता. याचे अनेक कारणं असतात, ती सगळी तुम्हाला शिकवली जातात. आणि आपल्या छोट्या जागेमध्ये पण काय काय कसं होईल ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. मग तुम्हाला Home composting बद्दल सांगितलं जातं की छोट्या जागेमध्ये Home composting कसं करायचं, नॅचरली कसं होऊ शकतं, मोठ्या प्रमाणात कसं होऊ शकतं, हे सगळं शिकवलं जातं. सीड्स बद्दल सगळं अवेअर केलं जातं की सीड्स आपण कशा लावायच्या, कशा निवड करायची, या सगळ्या गोष्टी. मग खत निर्मिती असं, खत निर्मिती म्हणजे काय की लिक्विड फर्टिलायझर घरच्या घरी कसं करायचं. Home composting आपण करतो आहोत, पण खत निर्मितीमध्ये आणखी असतं की त्याचा वापर पण कसा करायचा, की शेणखत आणलं, गांडूळ खत आणलं, याच्यामध्ये फरक काय असतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या इथे असतात. आणि सगळं प्रॅक्टिकल व्हिडिओ सहित असतं, काय जिथे जिथे प्रॅक्टिकल गरजेचं आहे. कीड नियंत्रण, इन्सेक्ट जे येतात आपल्या बागेमध्ये तर त्याचं कंट्रोल कसं करायचं, आणि हे संपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने असतं, कुठेही केमिकल नसतं. कारण आप-, माझं मी असं मानतो की बागकाम जर केमिकल पद्धतीने केलं तर मुलं पण त्याच्यामध्ये खेळत असतात आणि त्यांना त्याचं इन्फेक्शन किंवा काही अपाय होऊ शकतो.
हो.
त्यापेक्षा करतानाच पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने करायचं. आणि आपलं कसं आहे महिलांचं की आता कुंडीला हात लावला तर लगेच भाजीला पण हात लावतो किंवा पोळ्या लगेच करतो, मग अशामध्ये काय होतं केमिकलचा दुष्परिणाम होऊ शकतो. तर अशा ठिकाणी जर ऑर्गॅनिक असेल चांगल्या पद्धतीने तर तुम्हाला काही म्हणजे नाकाला हात लागला, तोंडाला हात लागला तर तुम्हाला दुष्परिणाम होत नाही.
हं, हं.
म्हणून आपण सगळीकडे ऑर्गॅनिक हीच पद्धत वापरली, कुठेही आपण केमिकल याच्यामध्ये वापरायला सांगत नाही.
हं.
मग पाण्याबद्दलचं असतं की पाणी कसं द्यायचं, कारण सगळा खेळ हा पाण्यावरती असतो. तर मग पाण्याबद्दलचं मॉड्यूल इथे दिलेलं आहे. दीड दीड तासाचे मॉड्यूल होतात, जे ऑनलाईन सेशन जे झालेले आहेत ते सगळे याच्यामध्ये टाकलेले आहेत किंवा काही प्रॅक्टिकल व्हिडिओ पण असतात.
हं, हं.
तर असं सगळं तुम्हाला डिटेल्स मध्ये शिकवलं जातं. अं, गार्डनिंगचं मेंटेनन्स कसं करायचं, म्हणजे छोट्या गार्डनिंगचं मेंटेन कसं करायचं, मोठं कसं करायचं, हे सगळं याच्यामध्ये दिलेलं असतं. शिकायचं कसं, बागकाम शिकायचं असेल तर कसं शिकायचं, या सगळ्या गोष्टी दिल्या. याच्यामध्ये एक सेशन पण आहे की स्वतःचा व्यवसाय व संधी, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की मला गार्डनिंग ह्यामध्ये आणखी एखादी आपली आवड डेव्हलप केली आपण चांगल्या पद्धतीने तर आपल्याला एखादा बिझनेस बिझनेस होऊ शकतो. तर त्या आयडियाज काय काय असतात हे सगळे याच्या सेशनमध्ये बोलल्या गेल्यात किंवा होणार पण असतात, आता पुढे जाऊन पण होईल, पण मागच्या सेशनमध्ये काय बोललो आहोत आपण त्या सुद्धा गोष्टी इथे होतात. त्याच्यासोबतच तुम्हाला आता इथे आमचा हा डेव्हलप होतोय की रेसिपी आणि आरोग्य, म्हणजे हेल्थ आणि रेसिपी कशा करायच्या, रानभाज्यांचं कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. मग त्याच्यामध्ये काही ज्या गोष्टी असतात हे सगळे आम्ही वेगवेगळे मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. तर हा सगळा ॲक्सेस तुम्हाला डिसेंबर बावीस पासूनचा दिला जातो, जेणेकरून आठवड्याला जे दोन सेशन होतील त्याला यायचंच, येता नाही आलं तरी तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे हा कोर्स कधी पण ऍक्सेस करता येतो वर्षभरामध्ये.
हं, हं.
किती वेळा व्हिडिओ बघा, किती वेळा तुम्ही करा, त्याच्याबद्दल काहीच नाही. आणि जे पर्सनल कन्सल्टेशन मिळतं त्यामध्ये पण सगळं कव्हर होतं. तुमचं प्लॅनिंग करून दिलं जातं की आता तुम्ही एवढ्या कुंड्या आहेत तर त्याचं कसं नियोजन करा. तुम्ही अगदी नर्सरीमध्ये गेलात आणि तुम्हाला कन्फ्युजन झालं की सारखी दोन झाड आहेत पण निवडायचं कोणतं हे आपल्याला कळत नाही, अशा वेळेस सुद्धा तुम्ही मला फोटो पाठवू शकतात, तिथून व्हिडिओ कॉल करू शकतात की याच्यातलं कोणतं चांगलं असू शकतं. कारण आम्ही याच्यामध्ये तेवीस वर्ष गेली तेवीस वर्ष काम करतो आहोत. आम्ही सुद्धा लोकांना नर्सरीतून झाडं आणून दिलीत आणि कोणती जगली कोणती नाही जगली, कशी आणायची कशी नाही आणायची हे सगळं आम्हाला कळतं. तर मी स्वतः तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्णतः मार्गदर्शन करत असतो. तर याच्यामध्ये जे आता ऑनलाईन सेशन आहे, जसं मंगळवारी हिंदीमध्ये होतं रात्री आठ ते साडेनऊ वाजता गुगल मीटवर होतं, आणि रविवारी रात्री नऊ वाजता असतं मराठीमध्ये, ते पण गुगल मीटवरच होतं. साधारण दीड दीड तासाचं सेशन असतात आणि याच्यामध्ये तुम्हाला साधारण तीन महिन्याचं अंतर असतं या प्रत्येक अभ्यासक्रमामध्ये. कारण आपला मराठीचा जो कोर्स आहे तो तीन महिने तीन ते चार महिने आधी लॉन्च झाला होता, जानेवारी तेवीस मध्ये लॉन्च झाला होता.
हं.
आणि मंग जो हिंदीचा आहे तो मार्च तेवीस मध्ये लॉन्च झाला होता. तर तीन महिन्याचं याच्यामध्ये अंतर आहे, त्याच्यामुळे ओव्हरलॅपिंग होत नाही. म्हणजे काल जर आमचं इन्सेक्टचं सेशन झालं, आता उद्या होणारं सेशन हे इन्सेक्टचं नसेल, वेगळं असेल, तीन महिने मागचं सेशन असेल. तर असं सगळं ते कायमस्वरूपी आम्ही त्याची एक लिंक दिली जाते तुम्हाला जेव्हा कोर्स मेंबर होतात. ठरलेली वेळ असते. आजपर्यंत एकच सेशन फक्त एकच आठवड्यातलं, म्हणजे दीड वर्षात फक्त एकच सेशन बाउन्स झालं, तेही माझी तब्येत बरी नव्हती म्हणून, नाही तर तसं काही होत नाही. द कारण हे मला आवडतं खूप, लोकांना शिकवायलाही आवडतं, माझ्याकडे नॉलेज पण भरपूर आहे, ते द्यायला पण आवडतं. आता तुम्हाला याच्यामध्ये काय आहे की आज जे आहे, आज कंडिशन असे की आमच्याकडे साधारण वीस हजार लोक ह्या कोर्समध्ये प्रवेश घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये काय होतं की काही लोक रिन्यू करतात दुसऱ्या वर्षासाठी पण, दुसऱ्या वर्षासाठी रिन्यू करतात आणि आमची कॅपॅसिटी फक्त वीसच हजार आहे.
हं.
आम्ही वीस हजार दुसरा एक पण घेऊ शकत नाही वर्षा एक. तर आता जागा कशी रिकामी होते की ज्या वीस हजारांपैकी ज्यांनी रिन्यू केलं ते इथं जागा तशीच राहते, पण ज्या ज्यांना असं काही अडचणी आल्यात किंवा आता वय झालं आता नाही करायचं, हं अशी जी असतात ती मंडळी तिथून विड्रॉ होतात आणि त्या सीट रिकामी होतात. म्हणजे आज जर तुम्ही विचाराल तर आज एक सीट रिकामा आहे याच्यासाठी, म्हणजे एक प्रवेश मी देऊ शकतो, असं ते सगळं गोष्ट आहे. तर तुम्हाला प्रवेश केल्यानंतर काय होतं की तुम्हाला त्याच्यासाठी गुगल फॉर्म पाठवला जातो, तुमचा ईमेल ॲड्रेस येतो, जो आपण कोर्स बघितला त्याच्यामध्ये त्या कोर्सच्या वेबसाईटला तुमचा ईमेल ॲड्रेस पासवर्ड जोडला जातो, त्याचा प्रॉपर तुम्हाला सगळं पाठवलं जातं, मग तो तुम्ही ॲक्सेस करू शकता. असं सगळी ही प्रक्रिया असते याच्यामध्ये.
तर आता तुम्हाला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. फक्त अर्जन्सी एकच आहे की आज आपल्यासाठी एक एक सीट उपलब्ध आहे, कदाचित उद्या दोन पण होतील, किंवा कारण कधी कधी काय होतं की मागच्या वर्षी या दिवशी किती लोकांनी रजिस्टर केलं त्याच्यावर अवलंबून असतं आणि ते आम्हाला दुसऱ्या दिवशी कळतं. तर कदाचित तिसऱ्या दिवशी चार पण असू शकतील, कारण कोण रिन्यू करतं, कोण नाही करत, किंवा कोण कंटिन्यू सोडतं असं सगळं.
नाही करत.
तर आता तर सध्या फी चार हजार आहे
ही फोर थाउजंड आपली पूर्ण वर्षाची आहे की
वर्षाची, वर पूर्ण वर्षाची.
वर्षाची?
हा, आणि आपण याच्यामध्ये काय सुविधा
आणि याच्यामध्ये आपला व- वर्षभराचाच कोर्स आहे की आपल्या क्रॅश कोर्स असतात बघा, थ्री मंथ सिक्स मंथ असे पण आहेत की प- पूर्ण वर्षाचे?
अं, तसं नाहीये. क्रॅश कोर्समध्ये काय होतं, आम्ही याच्या आधी खूप प्रयत्न केले होते क्रॅश कोर्स घेण्याचा. त्याच्यामध्ये काय होतं, लोक एनरोल करतात, पैसे पण देतात, पण ऐन वेळेस त्यांना काही ज्या अडचणी येतात त्यावेळेस ते काय म्हणतात की आम्हाला याचं रेकॉर्डिंग पाठवून द्या किंवा आम्हाला दुसऱ्या बॅचमध्ये घ्या. ते शिफ्टिंग करणं अवघड होऊन जातं. रेकॉर्डिंग एक वेळेस पाठवता येत होतं किंवा पर्सनलाइज प्रत्येकाला रेकॉर्डिंग पाठवावं लागत होतं, ते खूप अवघड होतं मॅनेज करणं. मग आम्ही काय केलं की याचा एक वर्षाचाच कोर्स केला, जेणेकरून तुम्हाला कन्सल्टेशन पण पूर्ण वेळ केलं, कधीही तुम्ही कॉल करा, कधीही विचारू शकतात.
हम्म.
तुम्हाला रेकॉर्ड कोर्स एक वर्ष ऍक्सेस करता येईल, ऑनलाईन सेशनला तुम्हाला येता येईल, तुम्हाला गायडन्स करताना पर्सनलाइज होईलच. म्हणजे तुमचं आता विंडो गार्डन आहे समजा, तर विंडो गार्डनसाठी सगळंच दिलं जाईल. पण याच्यामध्ये कसं आहे की अगदी मोकळेपणानं सांगायचं, आता तुम्ही म्हणाल की मला पुरणपोळी शिकायची आहे, तर फक्त पुरणपोळी शिकून नाही चालत, तुम्हाला त्या किचन मधली सगळी इकोसिस्टीम कळायला हवी. म्हणजे कोणती डाळ आहे इथून ओळखण्यापासून ती किती शिजवायची, किती गुळ टाकायचा, आणि फक्त तेवढंच शिकून नाही चालत.
हम्म हम्म.
कोणीही जगामध्ये पुरणपोळी स्पेशालिस्ट आहे असं नसतं की त्याला फक्त पुरणपोळी. तर आम्ही शिकवताना कसं शिकवतो की तुम्हाला शिकवताना सगळा स्वयंपाक शिकवतो. मग तुम्हाला त्याच्यातलं स्पेशलाइज करायचं असेल किंवा पुढे जायचं असेल तर त्याच्यात आणखी डेप्थ मध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळतं.
आणि
पण हा जो कोर्स आहे की ॲज अ किचन सारखा आहे, तुम्हाला शिकवताना आम्ही संपूर्ण शिकवणार की भात कशी करायचा, कढी भात कसा करायचा, खिचडी कशी करायची. कारण प्रत्येक प्लांटची एक नीड वेगळी असते, प्रत्येक प्लांटला प्लांटची गरज वेगळी असते. जसं रेसिपीमध्ये प्रत्येक पदार्थाला आस देणं, त्याची मसाले, त्याचं मीठ हे खूप वेगवेगळं असतं सगळं. तसंच याच्यामध्ये आहे.
हम्म हम्म.
तुम्हाला म्हणून एक वर्षाचा कोर्स तयार केला आहे, सर्व समावेशक शिकवलं जातं. भले तुम्ही रेकॉर्ड कोर्समध्ये फार्म हाऊसकडे जायची गरज नाही, पण आम्ही रिकमेंड करतो की तुम्ही ते पण बघा, म्हणजे त्यातल्या आयडियाज तुम्हाला इथे काही इम्प्लिमेंट करता येईल. किंवा तुम्हाला असं वाटतंय की मला गार्डनिंगच्या याच्यामध्ये थोडंसं आणखी हे नॉलेज घेतल्यानंतर एक्सपर्ट होईल, किंवा मला आणखी थोडा एखादा बिझनेस तयार करायचा असेल, तर बिझनेसमनला कसं असतं की सगळं नॉलेज असणं फार गरजेचं आहे ऑर्गॅनिक पद्धतीने. आणि तुमचं
नाही, पण याच्यामध्ये व्यवसाय संधी काय असू शकते? म्हणजे आपण आता घरातून करतो तर मग ह्याच्यामध्ये कसं.
हा त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये भरपूर व्यवसाय संधी असतात. आम्ही त्याचं डिटेल मार्गदर्शन तुम्हाला पर्सनल पण केलं जातं, याचं सेशन पण होतात आणि सेशन पण ऑलरेडी झालेलं पण आहे. तुमच्याशी जेव्हा आम्ही बोलतो, तुमची आवड लक्षात घेतली जाते, त्याच्यातून काय करता येईल घरी बसून आपल्याला, आपल्याकडे जागा किती आहे त्याचं थोडंसं अनालिसिस केलं जातं आणि त्यानुसार तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही हे करा किंवा ह्या पाच गोष्टी आहेत, मला असं वाटतं की तुम्ही ते करू शकता घरी बस.
हम्म.
मग त्या पाच पैकी तुम्हाला काय आणखी आवडतं, तुम्हाला आणखी त्याच्यातून कुठे मार आपल्याला, कारण सगळ्या गोष्टी जमून आल्या तर आपल्याला पुढे जाता येतं त्याच्यात. सध्या आता तुम्हाला प्रॅक्टिकलला जागा जी आहे की विंडो गार्डनिंगची आहे, कदाचित तुम्ही त्याच्यातूनच एक्सपर्ट होऊन पुढे जाऊ शकतात की माझ्या आजूबाजूला जे काही विंडो गार्डनिंग आहे त्याच्याबद्दल मी काय काय प्रोव्हाइड करू शकते, त्याच्यासाठी काय काय लागतं किंवा त्याच्यासाठी काही कन्सल्टेशन लागेल का, कन्सल्टेशन तुम्ही चालू करू शकता.
हम्म. हा.
अशा अनेक गोष्टी आहेत, पण आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष घालून सगळं प्रोव्हाइड करतो किंवा तिथून पुढे हात धरून चालायला आम्ही शिकवतो या सगळ्या.
हम्म. हम्म.
चालेल, काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
हा, तेच विचार करते की काय अ,
हम्म. करा- करायला भरपूर करता येईल, पण त्याचं डेप्थ मध्ये तुम्हाला मार्गदर्शन कोर्स मेंबर झाल्यानंतरच होतं. अं, तुम्हाला साधारण पहिला एक
हम्म. नाही, पण आता हा ए- म्हणजे एक असंच मनात आलं म्हणून विचारते की आता आपण हे कोर्स पे करून करणार म्हणजे आपल्याला डिटेलमध्ये माहिती, आपण ते जे युट्यूबवर असतात आणि तेच घरी आता आणलं तर त्याला एक म्हणजे ते जे सुरुवातीला असेल ना फुल आणलेलं तेवढंच ना, त्याच्यानंतर ना त्याला कळी ये ना त्याला फुल ये, म्हणजे असं वाटतं अरे तिथे त्यांच्या इथे बरोबर अ, फुलं येतात, छान दिसतात, आणि घरी आणलं की हा काय प्रॉब्लेम होतो, म्हणजे येतच नाही.
हम्म. हो. <laughs> येत. बरोबर. हो. बरोबर. हे
अरे काय कुठं चुकतं ते कळत नाही. का म्हणजे मी खत-बीत पण टाकून बघितलेलं तर काय त्याचं नाही, मग ते थोडे दिवसांनी काढून टाकायची झाडं.
हे हीच अं, अगदी अगदी
मग ते मी बंदच केली.
अगदी.
नाही पहिले मी स्टार्टिंगला फुलं फुलांची अशी मोगऱ्याची आणि अशी आणलेली, पण तोच प्रॉब्लेम येत होता की तिथे, आणि मला नेहमी प्रश्न पडायचा की तिथे येतात फुलं की घरी का येत नाही.
हो. बरोबर. आता आता त्याच्यावरती सुद्धा एक सेशन डिटेल झालेलं असतं की नर्सरीतल्या झाडांना फुलं काय येतात, आपल्याकडे येत का नाही, आणायची कशी, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलं जातं. याची कारणं तुम्हाला समजून सांगितली जातात की का असं होतंय. आणि तुम्हाला एकदा का कळालं ना, त्याच्या मागचं रिझन जर कळालं ना, तर तुम्ही शिक्षित होतात ना. की समजा मी रस्त्याने चालतोय आणि ठेस लागून पडलो, तर ठेस लागून का पडलो हे जर मला कळालं नाही तर मी म्हणेल कोणीतरी अं, भूताटकी केली, काहीतरी माझ्यासोबतच होतं असं.
हम्म
पण तुम्हाला प्रॉपर जर त्याचं वैज्ञानिक कारण कळालं की नाही माझाच पाय पायात अडकतोय किंवा मीच वरती खाली बघून चालत नाही, हे कळालं तर तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातं. मग पुढे आयुष्यात तुम्ही कधी पडत नाहीत ठेस लागून किंवा काय पायात पाय गुंतून.
हम्म हम्म
आम्ही शिकवताना हे शिकवतो की आपल्याला रिझन काय आहे ते कळायला हवं. नेमकं का नर्सरीतल्या झाडांना फुलं का येतात, घरी आणल्यावर का येत नाही, का जगत नाही, झाडं मरून का जातात, आपण खत देतो तर योग्य प्रमाणात देतो का, की खताची एवढी गरज असते, असे अनेक प्रश्न तुम्ही स्वतःला विचारलेले नसतात.
हम्म हम्म
ती प्रश्न आम्ही ह्या सगळ्या कोर्समधून तुम्हाला समजून सांगतो, शिकवतो.
हम्म
आणि शिकणं महत्वाचं आहे, महत्व आणि ते आयुष्यभर काम असते.
हम्म.
आता तुम्हाला जे काय तुमच्या आईंनी अं, पोळी शिकवली असेल, तुम्ही आता आयुष्यभर नाही विसरू शकत, पण तुम्ही एकट्यानेच पोळी शिकत असाल. आता मी जर स्वतः शिकायला सुरुवात केली तर मला अनेक वर्ष लागतील, पण मला कोणी सोबत राहून किंवा कॉलवर जरी सांगतील की ही रेसिपी अशी करा, तर ती सोपी जाते युट्यूबवर.
सोपी जाते.
हा, तर म्हणून आम्ही काय केलं की तुम्हाला रेकॉर्ड पण दिलंय की त्याच्यातूनही शिका.
हां, बरोबर.
काही गोष्टी ज्या उरतात आम्ही त्या तुम्हाला कॉलवर सांगतो. तुम्हाला काम करताना प्रत्यक्षात मदत लागली तर तरी सुद्धा तुम्ही कॉल करू शकता.
हं. Thank you, thank.